बेस्ट बस चालकांकडून होणारे अपघात काही केल्या थांबताना दिसत नाहीत. santacruz रेल्वे स्थानकात बुधवारी रात्री बेस्ट चालकानं एका व्यक्तीला उडवल्याची घटना समोर आली आहे. santacruz पूर्वेला रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या बेस्ट बस डेपोमध्ये ही घटना घडली. एका इलेक्ट्रिक बेस्ट बसच्या चालकानं पादचाऱ्याला उडवलं, ज्यात अपघातग्रस्त व्यक्तीला आपला पाय गमवावा लागल्याचं सांगितलं जात आहे. जखमी व्यक्तीला जवळच्याच व्ही एन देसाई रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान या घटनेनंतर जमाव चांगला संतप्त झाला होता. बस थांबवून जमावानं बस चालकाला घेरलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलंय. पोलिसांनी तत्काळ यात हस्तक्षेप करत चालकाला ताब्यात घेतलं आणि जमावाला शांत केलं. पण या घटनेनंतर पुन्हा एकदा कुर्ला स्थानकात घडलेल्या बेस्ट अपघाताची आठवण ताजी झाली, कारण तीही बस कुर्ला स्थानकातून निघून santacruz बस डेपोकडेच यायला निघाली होती आणि इलेक्ट्रिक बसच होती. ज्या घटनेत सात जणांना आपला जीव गमवावा लागला होता, तर एकोणपन्नास जण जखमी झाले होते. त्यानंतर आता santacruz डेपोत घडलेली ही घटना, या घटनेचं नेमकं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला असून याची अधिक माहिती लवकरच समोर येईल. त्यातून घटना अधिक स्पष्ट होऊ शकेल. बेस्टच्या या अपघातांबाबत तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा.